Hello friends, welcome to Ranjana's recipe. आणि आज आपण बघणार आहोत चाॅकलेट मोदक. यासाठी लागणारं सारण आपण आधी बनवून घेणार आहोत. तर यासाठी एक वाटी खोबरं, अर्धा वाटी गूळ, वेलदोडे पूड घेतलेले आहे आणि आपल्याला पाहिजे असेल तर ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर याच्यासाठी पिस्ता, काजू, बदाम याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला आणखीन काही ॲड करायचे असले तर तुम्ही ॲड करू शकता. तर आता कढईमध्ये तूप घालून थोडंसं खोबरं भाजून त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे आणि याला आपण थोडंसं व्यवस्थित भाजून घेणार आहोत आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीनं आपलं सारण आता तयार झालेलं आहे. तर आपण आता चॉकलेट मेल्ट करून घेणार आहे. तर यासाठी व्हाईट कंपाऊंड आणि डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलेलं आहे. तर याला आपण आता मेल्ट करणार आहे ओव्हनला. ओव्हन आधीच प्रीहीट करून घ्यायचं, त्यानंतर कन्व्हेक्शनला थर्टी मिनिट्स थर्टी मिनिट्स असं करून घ्यायचं. तर आता मी ओव्हनला प्रीहीट करून घेतलेलं आहे आणि तीस सेकंदचं लावून घेतलेलं आहे. डार्क चॉकलेट आत ठेवलेलं आहे. आता हे मेल्ट होतं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे मेल्ट होतं आहे. तर याला आपण पायपिंग बॅगमध्ये घालणार आहोत. तर पायपिंग बॅग तुम्हाला केकचं साहित्य जिथे मिळेल तिथं इझिली मिळून जाईल. तर याचं पुढचं टोक आपण कट करणार आहोत आणि मोदकचा साचा वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला भरपूर बाजारात मिळतील, त्यातलं जे तुम्हाला आवडेल ते यूज करा. तर याच्यामध्ये चॉकलेट आपण जे मेल्ट केलेलं आहे ते साईडला घालून घेणार आहोत आणि जे काही एक्स्ट्रा चॉकलेट होतं याच्यामध्ये ते आपण आता काढून घेणार आहे याच्यातलं. आणि जे आधी आपण सारण बनवलेलं आहे ते सारण याच्यामध्ये आपण आता यूज करणार आहे. सारण याच्यामध्ये भरणार आहे, स्टफ करणार आहे. आणि वरतून परत थोडंसं चॉकलेटचं एक लेअर छोटीशी ह्याच्यावरती आपण घालणार आहे आणि मग आपण याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. एक पंधरा वीस मिनिटात हा सेट होऊन जातो. तर याच्यावरती आपण आता कवर करणार आहे. तर आता फ्रीजमध्ये ठेवून काढलेलं आहे याच्या याला आपण. तर आपण मोदक आता याच्यातले काढून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं आपलं मोदक तयार झालेलं आहे.
किती व्यवस्थित निघलेत बघू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीने बाकीचे पण मोदक मी काढून घेते. तर अशा पद्धतीने आपले मोदक तयार आहेत, चाॅकलेट मोदक. तर अशाच पद्धतीने आपण अजून एक प्रकार बघणार आहोत. यासाठी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे आणि चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे. तर या साच्यामध्ये आधीच्यासारखं आपण चॉकलेट घालून घेणार आहोत. फक्त दोन पद्धतीचं म्हणजे व्हाईट कंपाऊंड आणि डार्क कंपाऊंड दोन्ही प प्रकारचं चॉकलेट आहे, चॉकलेट याच्यामध्ये घालणार आहोत. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेतलेलं आहे आणि वरून परत चॉकलेटचं बाइंडिंग करणार आहे. बघू शकता तुम्ही. यात तुम्हाला पाहिजे ते तुम्ही सारण ॲड करू शकता. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंट करा. तर याला आपण टॅप करून घेणार आहोत जेणेकरून आत बबल्स असले तर निघून जातील. तर आता हे पण चॉकलेट आपण फ्रीजला सेट करून घेतलेलं आहे आणि दोन कलरमध्ये मोदक तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये व्हाईट पण मी बनवलेला आहे एक, बघू शकता तुम्ही. तर आपला मोदक तयार झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. याला आपण मधनं कट करून पण बघणार आहोत. तर किती छान दिसतं सारण आतलं, बघू शकता. खायला पण टेस्ट खूप छान लागते.